शिमगा चालू आहे.
गिरवली गावचे पद्मावती आई आम्हा दर्शन देशील का? गिरवली गावचे पद्मावती आई आम्हा दर्शन देशील का?
बाई इकडे आपल्याला काढणार नको, ते काय घेऊन जातो, मला कच्चा आणून दिला नाही यार. मग
अबा इथं काढ टाकले, अहो टाकले बघ, अबा इथं टाकलेलं आहे.
थांब, त्याला भाजू दे जरा,
पुढे पुढे इकडे मधी मधी इकडे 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 ह्या लाकडांच्या मध्ये, ह्या लाकडांच्या मध्ये टाकले बघ.
पुढं नको जाऊ जास्त.
हा बघ इथं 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 इथं. हा बघ इथंच आहे.
भाऊ आताच टाकलाय तो, भाऊ भाऊ आताच टाकलेला आहे हा.
तरी पण काढ.
नाही थांब जरा, शेकू दे ना चांगला. हा तरी भाजलेला आहे काय? मग फोड काय शाप कच्चा होता यार.
मग तू का मगाचा काय फोडला शाप?
त्या देऊन ह्या नेला ना आपला संजन.
मग काय केलास तू? मग तो आहे बावड्या, तू काय घेतो घेतो.
तू हे इकडे दे, इकडे दे भाऊ, काढ दिला,
दाखवा नको
सावकाश काढ.
ए ते टपलेत बघ.
कोण नाही टपलं, कोण नाही घेणार. इकडे येऊ दे, आपल्याकडे आपल्याकडे.
त्याला सांगितलं तुला ऐकणार?
आवडला हा पाव होता, पाव होता.
तुला बोललो ना मी शैल्या. तिथे इकडे तिकडे तिकडे बावड्या चल तिथे चल, ये अंकलकडे चल. चल पुढे.
काय शेले, एक पण नारळ नाही मला भेटला. काय एक दिलास तो पण कच्चा काढलास. इकडे टाकलेच भरपूर, आतमध्ये गेले ते, फुटलं नारळ, ते गेलं नारळ ना,
तिकडे नाही रे, तिकडे आतमध्ये गेले ते. आज ते गेले सगळे, ते वरती आहे.
ते गेले सर्व.
ओंकार, थोडा ठेव रे या भाजलेला नारळ थोडा ठेव. हो का?
नारळ आहे तो, नारळ आहे तो.
हा, बघू दे.
कुठला फक्त हा बघ. हो, पॉवरफुल आहे.
आहे का आतमध्ये?
मग आहे म्हणजे बघित राहा असा आहे.
लाईट लावू. अरे चांगला आहे. हो हो. कवची आहे वर जळते.
घे ना तिकडे तू.
थांब तू सोड, थांब सोड, मला बघू दे तर खरा.
अरे हाय बा.
खायासारखा असेल तरच ना.
मग काय खायसारखाच आहे.
पूर्ण काला पडलाय पण.
दे इकडं.
धर.
झाला तो घे आणि हा खा.
हा बाबा, ही घे, आपण खाऊ नंतर त्याला वर घे. ही भाजलाय पूर्ण शाप, गरम आहे पण नीट घे. हा, देऊ नको कुणाला. आता काढू नको इतक्या, जरा थंड होऊ दे याला. हातात घे.
गरम आहे पण हो.
पानबिन आण ना सायाचा. हा घे. हा काय, ह्याच्यावर घे, ह्याच्यावर घे, ह्याच्यावर घे. हा, तो चांगला लागेल, भाजलाय पूर्ण.
लावलंय.
लावून वरती फोडू रस्त्यावर.
किती काढला भाऊ?
हा, कुठे एक दोन, एक तर कच्चा नाही.
ती भरपूर काढला होता.
सर्विस, माझा नारळ कुठं आहे? मला ठेवलायस ना थोडा.
आलंय खराब नाही बसायला तो घे मग चांगला आहे आतमध्ये.
काय, तो पूर्ण कच्चा आहे, पहिलाच नारळ.
पहिलाच आहे तो.
हो, मग काय, पूर्ण कच्चा आहे तो, भाजलाच नाही. मग हा तो घे, त्यातला ये. आपण याला फोडू. चल तिथे, इकडे देऊ नको. इथे या दगडावर ये.